विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
मध्ये आज घटत आहेत. मग परभणी असो की बीडमध्ये होत असला झालेला एका बांधवाचा हत्या असो, कुठे ना कुठे आज ह्या भारत देशामध्ये मनुस्मृती आणण्याचं कारस्थान काही शक्ती करत आहे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी चौदा तळ्यावर ज्या स्मृती ग्रंथाचं, मनुस्मृती ग्रंथाचं दहन केलं होतं, आज त्याच मनुस्मृती ग्रंथाला दहन करण्याची वेळ आलेली आहे. आणि भारतीय संविधानाने जो लोकशाही आपल्याला दिलेली आहे, प्रदान केलेली आहे, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व, ज्या माध्यमातून आपण आज भारत देशाला बलशाली करत आहोत, ज्या भरोशाने सत्ता स्थापन करत आहे, त्याच भारतीय संविधानाला समाप्त करण्याचं कपट कारस्थान काही मनुवादी लोक करत असताना आज खऱ्या अर्थानं हे मनुस्मृती हा ग्रंथ जाळण्याचं आणि तो दहन करण्याचं वेळ आपल्या सर्वांना आली पुन्हा आलेली आहे. म्हणून भारतीय संविधान वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार, तो विचाराच्या अनुषंगाने क्रांतिकारक क्रांतिकारक संघर्ष, तो संघर्ष आपल्याला पुन्हा करायचा आहे. त्याची सुरुवात करता, यांचा नायनाट करण्याकरता, ह्या प्रवृत्तीचा नायनाट करण्याकरता भारतीय संविधानाला आपण बलशाली करू अशी मी सर्वांना विनंती करतो. या.
फाडा पाहिजे, फाडा एक एक कागद फाडा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिंदाबाद, मनुस्मृती मुर्दाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मनुस्मृती मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुस्मृती मुर्दाबाद,
खाली खाली टाकून द्या आता, खाली.
मनुस्मृती मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान चिरायु हो,
चिराई हो, चिराई हो,
भारतीय संविधान चिरायु हो.
चिराई हो. मनुवाद्यांचा
मनुवाद्यांचा
निषेध असो,
भारत
मनुवाद्यांचा
निषेध असो, निषेध असो,
भारतीय संविधानाला धक्का पोचवणाऱ्यांचा,
निषेध असो, निषेध असो,
भारतीय संविधानाला धक्का पोचवणाऱ्यांचा.
निषेध असो, निषेध असो.
भारतीय संविधान,
जिंदाबाद.
भारतीय संविधान.
पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले होते. मनुस्मृती म्हणजे असा एक ग्रंथ होता ज्यामध्ये महिलांना अतिशय हीन अशी वागणूक दिली होती आणि जे मानवाचे जे अधिकार होते त्या मानवाला ते अधिकार हिरव हिरवून घेतलेले होते. अशा मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होतं आणि ती मनुस्मृती पुन्हा उभारत आहे असं येथील आंबेडकरीवादी नागरिकांचं म्हणणं आहे आणि ते नष्ट झाली पाहिजे, वारंवार त्याचं पुनरावृत्ती होऊ नये याकरिता आज येथे पंचवीस डिसेंबर रोजी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यासमोर बडनेरा शहरातील सम समस्त आंबेडकरी वादी नागरिक इथे जमलेले आहेत आणि याचपैकी माझ्यासोबत येथील एक भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष आहेत पप्पू भालेराव, ते आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. काय सांगाल या संदर्भात आपण?
छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांना त्रिवार वंदन. या देशामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, तो अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. इथे पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, शाळेत बसण्याचा अधिकार नव्हता. मनुवादी विचाराचे लोक होते, जे आज महिला राष्ट्रपती बनले. हे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेबांनी जो दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जो संविधान या देशाला दिला, आज पंच्याहत्तर वर्ष झाला, आज देश संविधानाच्या आधारावर चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जगणार, हिंदू म्हणून जगलो, जगल जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळण्याचं, दहन करण्याचं, सगळ्यांना स्त्रियांना समानतेचा अधिकार देण्याचा हा अधिकार निश्चय केला आणि म्हणून मनुस्मृती हा दिवस पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस दिवस राबविला जातो. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेले आहे, आज या देशामध्ये जेव्हा जेव्हा आंबेडकर चळवळ उभी राहते, या आंबेडकरी चळवळीला एक एक बलिदान द्या लागते. चाहे रमाई आंबेडकर कार्ड असो, खैरांजली असो, किंवा कोरेगाव असो, किंवा आता नुसतं झालेला परभणी, सोमनाथ सूर्यवंशी आणि आपल्या गृहमंत्र्याने तसंच विधान केलेलं आहे आंबेडकर आंबेडकर, त्यांचा सुद्धा आम्ही आजच्या मनुस्मृतीच्या दिवशी निषेध करतो आणि हे माझे दोन शब्द.
माझ्यासोबत जुळलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोड, ते सुद्धा आपल्या संतप्त भावना व्यक्त करीत आहेत. काय सांगाल भाऊ या मनुस्मृती दहनाच्या दिवशी आज आपल्या प्रतिक्रिया?
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला संपूर्ण जगाचं लक्ष वेधेल असा एक संविधान दिलेला आहे. त्यांच्या माध्यमातून स्वतंत्र, समता, अधिकार आणि सर्वांना समानता ज्याचं गुणगान आपल्या भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करत असतात. संपूर्ण देशात फिरतात आणि भारताचं उदो उदो करून आम्ही किती संविधानाचे रक्षक आहोत असं सांगण्याचा प्रयत्न करतात. परंतु खऱ्या अर्थाने ते सद्भावना निर्माण व्हावी आणि त्यांच्या मनातून धर्मांत आणि कट्टरता हा शब्दच नाही नसवावं आणि फक्त राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रप्रेम हा.
हे होते सिद्धार्थ बनसोड, यांनी स्पष्ट केले आहे किंवा संविधान आता धोक्यात आलेलं आहे. संविधानाची वारंवार पायमल्ली केली व्यक्त केलेली आहे. न्यूज.